नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाअंतर्गत मृद व जलसंधारण विभागाअंतर्गत मित्रांनो जलसंधारण अधिकारी स्थापत्य या पदासाठी सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे रिक्त पदांचा तपशील त्यांनी खाली दिलेला आहे. यासाठी मित्रांनो जे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे ही एकवीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. सध्या याची लिंक ॲक्टिवेट झाली नाही, थोड्या वेळाने लवकरच याची लिंकसुद्धा ॲक्टिवेट होणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीचं हॉल तिकीट परीक्षेच्या सात दिवसाआधी जाहीर करण्यात येणार आहे. यानंतर मित्रांनो पदाचं जे नाव आहे हे आहे जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित असं हे पद आहे. यामध्ये जे वेतनमान आहे हे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे रुपयाच्या दरम्यान राहणार आहे. यामध्ये वॅकन्सीजची संख्या जी आहे ही सहाशे सत्तर आहे. यामध्ये आणखी तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये हे जे इतर तपशील आहे जसे की एज्युकेशन डिटेल्स आहे त्याविषयीची माहिती दिलेली आहे. आरक्षणसुद्धा ची तपशील त्यांनी यामध्ये दिलेला आहे. यामध्ये भारतीय नागरिकत्व असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये वयाची अट त्यांनी दिलेली आहे की जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास तुमचं एज काउंट करण्यात आलेलं आहे, म्हणजेच एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचं वय कमीत कमी एकोणवीस वर्ष आणि खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षापर्यंत त्यांनी ठेवलेली आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यासोबतच शैक्षणिक पात्रता खाली त्यांनी दिलेली आहे. यामध्ये तुमचा डिप्लोमा झाला असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये किंवा तुमची डिग्री झाली असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर जे आहे इतर तपशील त्यांनी दिलेला आहे मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप कसं राहणार आहे. यामध्ये परीक्षेसाठी जी परीक्षा आहे ही मराठी किंवा इंग्रजी भाषेमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे एक्झाम पॅटर्नची इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ज्यामध्ये जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित यामध्ये जे आहे मराठीचे दहा प्रश्न, त्यानंतर इंग्रजीचे दहा, सामान्य ज्ञानचे दहा, बुद्धिमापन चाचणीचे दहा आणि तांत्रिकचे साठ प्रश्न अशा प्रकारे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणाचे विचारले जातील, ज्यासाठी दोन तासाचा टायमिंग यामध्ये दिला जाणार आहे. यासाठीचा जे आहे अभ्यासक्रम खाली त्यांनी स्वतंत्रपणे जाहीर केलेला आहे. परीक्षा शुल्क जर बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, मागासवर्गीय, ई डब्ल्यू एस, अनाथ आणि दिव्यांग उमेदवारासाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे करायचे आहे. लवकरच याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. अर्ज करताना काही अडचण जात असेल तर हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेला आहे पॉईंट नंबर नऊमध्ये, त्या नंबरवरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमचा जो पण डाऊट्स असला तो त्यांना विचारू शकता.
यामध्ये काही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, ही डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतील. परीक्षा केंद्राचा बद्दलचा तपशील त्यांनी दिलेला आहे की तुम्हाला जे एकदा परीक्षा केंद्र अलॉट केलं जाईल त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. यामध्ये जे आहे इतर तपशील या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेला आहे, कोणकोणते कागदपत्र लागतात, इतर तपशील आहे. यामध्ये अभ्यासक्रम पान नंबर सोळावरती त्यांनी दिलेला आहे, मराठी सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी आणि इतर याचा. त्यानंतर जे आहे यामध्ये बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन खाली त्यांनी दिलेली आहे, जसं की जसं काही विद्यार्थ्यांना जे आहे एक्झामिनी रायटिंग करासाठी जे आहे फिजिकल लिमिटेशन राहतात, तर त्यामध्ये जे सर्टिफिकेट लागतं किंवा अंडरटेकिंग लागतं त्याबद्दलचे सर्टिफिकेट फॉर्मॅट्स त्यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात मित्रांनो तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.